नमस्कार हा सर आता अनेक भागात पाऊस झालेला आहे आणि काही भागे राहिलेले आहेत सर की ज्या भागांना अजून पाऊस झालेला नाही तर हा पाऊस किती तारखेपर्यंत राहील सर असं वातावरण आता ही एक तारखेपर्यंत आहे असं पण पाऊस पडणार विदर्भात मराठवाड्यात पडणार आहे हा सर जरा अकरा दिल्ली इकडे मराठवाड्यात हा सर पाऊस जळगाव हा संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा जालना बीड परभणी लातूर धारशिव नांदेड यवतमाळ हिंगोली वाशिम वर्धा नागपूर भंडारा गोंदिया हा सरमध्ये अकोला बुलढाणा जिल्हा या भागात पडणार हा सर आणि वारा आहे ते तीस पासून म्हणजे बंद होईल विदर्भ मराठवाड्यात चांगला आणखी पाच सहा दिवस आहे म्हणजे एक तारखे हा सर त्यानंतर म्हणजे उघाड मिळेल का एक नंतर म्हणजे एक... एक नंतर पण काय होणार इकडेच पडणार आहे विदर्भातच पाऊस राहणार विदर्भात हा सर सध्याची जी स्थिती समजाय पिकांना जीवनदान नक्कीच भेटेल या पावसामध्ये आणि भाग बंदचा पाऊस पडणारच आहे हो पडणार आहे आज पण खूप बराच व्यापणार आहे काल बी बुलढाणा तिकडे खूप पाऊस झाला तिकडं हा सर आपलं खामगाव शेगाव आ, हो मोताळा मलकापूर असं की आज आद... हॅलो बरं परभणी बिडकर जालण्याकर हा सर फक्त आता शे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की तर त्यांना कधी पडेल सर हॅलो पंचवीस सव्वीस सत्तावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान या तीन ते चार दिवसांमध्ये मराठवाड्यात देखील एक पाऊस पडून जाईल आणि पूर्व पूर्व विदर्भात तर चांगलाच चालेल सर पण पश्चिम थोडासा बाकी आहे अजून आता सगळीकडे पडणार आहे ना आता बरं बरं म्हणजे जवळपास जीवदान भेटणार हा सर तीस जून पर्यंत सगळ्या भागात पाऊस पडून जाईल नक्कीच हो आणि त्यानंतर देखील हा पाऊस पुढचं जो अपडेट आहे ती आपण नक्कीच पुढच्या रेकॉर्डिंग मध्ये तर घेणार आहोत पुढे कसं काय बदल होणार आहे सर नक्कीच आणि आपल्या कपाशीच देखील शेतकऱ्यांना तीस ते म्हणजे एक, एक मिनिटात नियोजन सांगा सर काय कशा पद्धतीने चालू आहे तर सध्या काय झालं खुरपून घेतलं त्याला काय केलं करून घेतली हा सर फवारणी आता लगेच हो लगेच केली त्याला काय केलं मी हा सर कीटकनाशक मावा याच्यामुळे मावा, मावा तोडतोड हा सर नक्कीच सर शेतकऱ्यांना आपल्या अंदाजाचा फायदा होत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा धन्यवाद सर